काळजी. कवी शंकर वैद्य. वाचक स्वर डॉक्टर aditikalmekh.
आता तुम्हीच काळजी घ्यायला हवी. आता तुम्हीच काळजी घ्यायला हवी मला भेटून निघताना. पदोपदी गहिवरून येण्याचं वय आता जवळ आलंय वाटतं. तुमच्या निघण्यापूर्वीच्या सामानाच्या मांडामांडीतच दिसू लागलेत आवराआवरीचे हात. ते तुमचं लगबग चालणं, मागे पुढे होणं, मधूनच घड्याळात पाहणं आणि तरीही अजून खूप वेळ आहे असं स्वतःशीच म्हणणं. असं चालत राहतं तुमचं, असं चालत राहतं तुमचं, तुमच्या नकळत वागणं. पण आवाज न होताही जाणवतात भरतीच्या लाटांचे हेलकावे, त्यांचं अवजड वजन. खरं म्हणजे तुम्ही मला आता फसवायला हवं. खरं म्हणजे तुम्ही मला आता फसवायला हवं. असं दाखवायला हवं की सहजच निघालो आहोत बाहेर, या इथं कोपऱ्यावर, साबण आणण्यासाठी वा काड्यांची पेटी, आणि असे लागलीच परत येणार आहोत, बस 2 मिनिटात. पण तरीही फसवताना तुम्ही कोणत्या तरी वेगळ्या गोष्टींचा उल्लेख करा. म्हणा चॉकलेट, लिमलेट किंवा असंच काहीतरी. पण काड्यांची पेटी मात्र नको हो. पण काड्यांची पेटी मात्र नको हो. आता काड्यांची पेटी म्हटलं तरीसुद्धा कसं तरी होऊ लागतं. आता तुम्हीच काळजी घ्यायला हवी माझा निरोप घेऊन निघताना. आता तुम्हीच काळजी घ्यायला हवी मला भेटून निघताना. धन्यवाद.